तुमचं पूर्ण नाव?
रामदास पांडुरंग शिंदे, पळसखेड जालटा.
कुठले आहे तुम्ही? पळसखेड झालटा. ओके.
उमेश कांदे चांगलाच माणूस आहे.
मनोज
म- Manoj Kayande ह्यो चांगलाच माणूस आहे.
तरुण उमेदवार आहे का?
हो. ह्यो जसं व्यक्ती तयार करू शकतो समजा, ही गोरगरिबाची हे सोड सोडून समजा विकास.
काय करू शकतो मतदारसंघासाठी? विकास काय काय करू शकतो? काय विकास करू शकतो हा माणूस निवडून आल्यानंतर?
अहो, जसं हे निवडून आल्यावर जर शेतकऱ्याची जसं भावाचा याचा त्याचा समजा ठिकाणावर ठेवीन असे आपली इच्छा आहे बुवा. हे बाकीचे काही ठिकाणावर ठेवा आता काही दिसत नाही आता या पंचवीस वर्षापासून.
मागील आमदार यांनी यांच्यापासून नाराजी आहे जनतेमध्ये.
नाराजीच आहे सगळी.
तुमचं नाव काय सांगा सुरुवात?
तुकाराम सीताराम मेहत्रे.
इथली जी सिंदखेडराजाची राजकीय परिस्थिती आहे याच्याबद्दल आपलं मत काय आहे ते थोडंसं का मोजक्या शब्दात व्यक्त करा आपण.
हम्म. सिंदखेडराजाची राजकीय परिस्थिती अशी आहे सध्याला की सध्याला लोक शिंगणे साहेबावर खूप नाराज आहे.
बरोबर आहे.
आणि शिंगणे साहेबांना काय सिंदखेडराजासाठी काही केलेलं नाही म्हणलं तरी चालतं.
बरोबर. नेमकं काय नाही केलं समजा?
आता सिंदखेडराजात काय नाही केलं म्हणलं म्हणजे विकासाच्या बाबतीत जर कधी म्हणलं तर विकास काय, दर वर्षाला ते रोड उखरीते आणि डबल त्याच्यातच पाईपलाईन टाकते, तेच कार्यक्रम सुरू आहे त्याच्यावाला.
म्हणजे त्यांनी ठेका ठेकेदारांना ठेकेदारांना हे केलं, मोठं केलं, गब्बर केलं असं म्हणायचं तुम्हाला.
हे केलं. हो हो हो. दुसरा विषय असा आहे की त्यांनी सिंदखेडराजाच्या विकासासाठी जर कधी म्हणलं तर त्यांनी बरेचसे काही इथले जे काही हे होते, इथले जे पर्याय होते समजा, म्हणजे काही कारखाना वगैरे झालं किंवा काही अं, सुतगिरणी झालं, अं, शाळा झाल्या, शाळा झाल्या, सैनिकी शाळा सिंदखेडराजाच्या नावावर घेतल्या जाईल जमाताच्या नावावर, आणि बाकीचे ते ना नंतर त्या दुसरीकडे ट्रान्सफर केल्या,
हं. म्हणजे सिंदखेड राजाची सैनिक शाळा दुसरीकडे हलवण्यात आली, याला कारणीभूत कोण आहे आपण म्हणतो?
हलवण्यात आले. शिंदे शिंगणे साहेब, डॉक्टर राजेंद्रजी शिंगणे साहेब हेच कारणीभूत त्यांना.
डॉक्टर शिंगणे साहेब हेच कारणीभूत आहे याला. साखर कारखान्या कारखान्याच्या बाबतीत
साखर कारखान्याच्या बाबतीत अं, जो सिंधुदुर्गाचा जो साखर कारखाना आहे त्याच्या बाबतीत जर कधी विचार कधी केला तर त्याच्या बाबतीत फक्त शिंगणे साहेबच हे, डॉक्टर राजेंद्रजी शिंगणे.
आणि दुसरबीडचा
दुसरबीडचा दुसरबीडचा जो कारखाना आहे त्या टायमाला तिकडे हलवलेला आहे.
आणि जे सुतगिरणीचे जे कामगार आहे सध्या ते बेरोजगार करण्याला याच्यात सर्वात मोठा वाटा कोणाचा आहे?
हा, तो शिंगणे साहेबाचाच म्हणावं लागेल, कारण त्याचे हेच आहे ना ते.
आज त्यांची परिस्थिती काय, ते कामगारांची परिस्थिती काय आहे? हजारो कामगार बेरोजगार आहे तिथले.
नाही नाही नाही, का कार कारखाना आपलं त्यांची परिस्थिती खूप सध्याला नाजूक आहे त्याची.
आणि शेतकऱ्याच्या बाबतीत शिंगणे साहेबांनी कुठल्याच समजा सिंचनाच्या क्षेत्रात
नाही शेत नाही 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 शेत- शे- शे- शेतकऱ्याच्या बाबतीत श- शिंगणे साहेबांना काहीच नाही.
म्हणजे मतदारसंघात जास्तीत जास्त प्रमाणात रोष आहे शिंगणे साहेबाच्या विरोधात.
हो, शंभर टक्के
येथील जो समाज आहे समजा प्रामुख्याने इथं माळी समाजाचं इथं हे राहिलेलं आहे राहिलेलं आहे.
वर्चस्व आहे, हा.
मग आता हा माळी समाज समजा कोणत्या उमेदवाराला जास्तीत जास्त सपोर्ट करू शकतो?
सध्या तरी ओबीसी मार्फत जर कधी म्हणलं तरी मनोज भाऊ कायंदे यांच्यासोबत हे आहे त्याच्यावर रेस रोष आहे.
म्हणजे येथील जो माळी समाज आहे हा पूर्ण Manoj Kayande यांच्या पाठीमागे उभा राहणार आहे आणि त्यांच्याकडून आपल्याला काय अपेक्षा आहे Manoj Kayande यांच्याकडनं?
हो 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 आहे, उभं राहणार आहे. त्यांची कोण अपेक्षा म्हणलं म्हणता येईल ते तर ते तर नवीन आहे समजा, जसं ते अपेक्षा.
बोला.
बोला.
ते न- नवीन तडफदार अं, नेतृत्व आहे आणि नवीन अं, चेहरा मोहरा बदलू शकते ते समजा सिंदखेड राजा तालुक्याचा.
म्हणजे ह्या मतदारसंघात प्रक्रिया उद्योगाला अ, च- चालना देऊ शकतात, अ, तरुण जे बेरोजगार आहे त्यांच्यासाठी काम करू शकतात असा आपल्याला विश्वास आहे.
सिंदखेड काम करू शकतो विश्वास आहे.
म्हणून आपण अ, कोणामागे उभं राहणार आहे?
अं, आपलं मनोज बोकांदे.